अमरावती विधानसभा मतदार संघाच्या आमदार सुलभा खोडके यांच्या एक हजार चारशे वीस कोटी रुपयांच्या कामांचे लोकार्पण आणि भूमिपूजन एकाच दिवशी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले सकाळपासून तर दुपारपर्यंत शहरातील अनेक विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले तर नियोजन भवन येथून आभासी पद्धतीने भूमिपूजन लोकार्पण करण्यात आले यावेळी पवार यांनी आमदार खोडके यांच्या कार्याची स्तुती करून नागरिकांनी पुन्हा आमदार खोडके यांना आगामी निवडणुकीत आशीर्वाद द्यावा असे आवाहन करण्यात आले अमरावती मतदारसंघाचे आमदार सुलभा खोडके यांच्या विकास निधीतून अमरावती विधानसभा क्षेत्रातील मतदारसंघाच्या विकासकामाचे भूमिपूजनसह अनेक कामाचे, कामाचे लोकार्पण सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले सव्वीस सप्टेंबरला अजित, अजित पवार यांचे अमरावतीत आगमन होऊन त्यांचे आमदार सुलुभा खोडके राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश पदाधिकारी संजय खोडके विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय जिल्हाधिकारी सौरभ कटियार मनपा आयुक्त सचिन कलंद्रे यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले या दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अमरावती येथील पाणी पुरवठ्याची अमृत योजना सारथीचे विभागीय कार्यालय वसतीगृह अभ्यासिका लालखडी रेल्वे उडानपूल चांगापूर फाटा रस्ता विभागीय क्रीडा संकुल मैदानाचे भूमिपूजन करण्यात आले या ठिकाणी सुद्धा पवार यांचा सन्मान करण्यात आला तर दुपारी जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या इमारतीचे लोकार्पण करण्यात आले यावेळी अजित पवार यांना औक्षवंत करून अनेक अधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले नवीन प्रशस्त इमारतीचे पवार यांनी पाहणी करून माहिती जाणून घेतली यानंतर नियोजन भवनातून उपमुख्यमंत्री पवार यांच्या हस्ते व सेवा कर इमारतीचे नूतनीकरण विदर्भ ज्ञान विज्ञान संस्थेतील क्रीडा सुविधा उत्पादन शुल्कच्या इमारतीचे उद्घाटन वडाळे उद्यान सौंदर्यीकरणाचे उद्घाटन करण्यात आले तसेच नगरोत्थान अभियानातील कामांचे ऑनलाइन भूमिपूजन करण्यात आले जिल्हा नियोजनच्या सभागृहात आमदार सुरभा खोडके विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय जिल्हाधिकारी सौरभ कटियार पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा अतिरिक्त जिल्हाधिकारी सूरज वाघमारे मुख्य अभियंता गिरीश जोशी महापालिका आयुक्त सचिन कलंत्रे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता रूपा गिरास उपस्थित होते सारथी संस्थेमध्ये तीनशे आसन क्षमतेचे श्रोतागृह मंजूर आहे मात्र या ठिकाणी पाचशे विद्यार्थ्यांच्या राहण्याची सोय राहणार आहे यामुळे राज्यातील सर्व सारथीच्या ठिकाणी आता पाचशे क्षमतेचे श्रोतागृह राहणार आहे यासाठी लागणारा अतिरिक्त निधीही देण्यात येणार ना आहे एकाच दिवशी चौदाशे वीस कोटी रुपयांच्या विविध कामांचे लोकार्पण भूमिपूजन करण्यात आले या सुविधांचा नागरिकांना लाभ होऊन त्यांचे जीवनमान उंचवण्यास मदत होणार आहे असे मनोगत उपमुख्यमंत्री पवार यांनी आपल्या भाषणातून केले यासोबतच अमरावती महापालिकेकडून वाढीव दराने के लिया है। कर आकारणी केली आहे त्यामुळे तात्काळ सॉफ्टवेअर मध्ये दुरुस्ती करून नागरिकांना कर पावत्या देण्यात याव्या कोणत्याही परिस्थितीत ऑक्टोबरपर्यंत पर्यंत ही कारवाई पूर्ण करण्यात यावी असे निर्देश दिलेत आपल्या भाषणातून महायुती सरकार वतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मुलींना मोफत शिक्षण बारावी नंतर विद्यावेतन शेतकऱ्यांना मोफत वीज दुधाला अनुदान तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यात येत आहे असे सुद्धा स्पष्ट केलेत गेल्या पाच वर्षामध्ये सुरुवातीला तुम्ही सगळ्यांनी निवडून दिलं पाच वर्षाच्या करता पाच वर्षामध्ये साधारण अडीच वर्षा सत्तेमध्ये असणारे आमदार राहिले पक्षाचे आमदार राहिले दुर्दैवाने पहिल्या अडीच वर्षामध्ये करोनाचा सा काळ जवळपास सव्वा वर्षाचा गेला आपल्याला सगळ्यांना माहिती आपण जरा विसरलो आपली शॉर्ट मेमरी असते परंतु मला आठवत आहे मी सरकारमध्ये गेलो आणि त्याच्यानंतर काही महिन्यातच उद्धव ठाकरे साहेबांच्या सरकारमध्ये मार्चमध्ये बजेट मी पेश केला त्याच्यानंतर करोनाला कोरोना पहिल्यांदा भारतात आलेला होता जगात पहिल्यांदा आलेला होता अनेकांशी जीव गमावले गेले अनेक जण भावाची माणसं आपल्याला सोडून गेली आम्ही सगळे अधिकारी मुख्यमंत्री सहित सगळेजण मनापासून काम करत होते पण त्यामध्ये त्याचे ऑक्सिजन कमी पडायचा व्हेंटिलेटर्स कमी पडायचे बेड्स कमी पडायच्या आम्ही अँब्युलन्स घेतल्या बेड्स वाढवले व्हेंटिलेटर्स वाढवले त्याच्यामध्ये व्हॅक्सिन आणलं रेमडेसिवीर म्हणून की इंजेक्शन होतात की त्या कोरा की हेच इंजेक्शन लागतं अशा अनेक गोष्टी घडल्या सुरुवातीला तर काही जणांच्या घरात करोना झाला त्याच्यामध्ये त्या घरात करोना झाल्यानंतर त्या घरातल्या लांब लोक जाण लागली त्या घरातली व्यक्ती पहिल्या टप्प्यात तरुणांनी मृत्युमुखी पडली तर ते अंत्यविधी करायला म्हणून मी तुम्हाला म्हटलो की आपण विसरून जातो पण तो काळ होता आणि त्याच्यामुळे मला अर्थमंत्री म्हणून पहिल्यांदा सगळं ठप्प झालेलं होतं लॉकडाऊन झालेलं होतं बऱ्याचशा कंपन्या बंद पडलेल्या होत्या त्याच्यामुळं टॅक्स वर परिणाम झालेला होता आता तुम्ही जीएसटी बिल्डिंग बघितली किंवा एक्साईजची बिल्डिंग बघितली आम्हाला राज्य सरकारला मोठ्या प्रमाणात महसूल देणार जर कुठलं रेव्हेन्यू देणार डिपार्टमेंट आहे तर ते जी एस टी आहे ते आमचं एक्साईज आहे ते आमचं त्या ठिकाणी रेव्हेन्यू डिपार्टमेंट आहे असे साधारण ती डिपार्टमेंटमध्ये आम्हाला त्याच्यातनं निधी त्या ठिकाणी मिळत असतो तुम्ही सगळेजण काम करत असता त्याच्यात काळ कशा ठेवायचा प्रयत्न आम्ही करत असतो पोलीस यंत्रणा कायदा व्यवस्था चांगली ठेवण्याचा प्रयत्न करत असते आणि महाराष्ट्रामध्ये जाती हवा विकास व्हावा प्रत्येकाचे प्रश्न त्या ठिकाणी सांगतात सरकार आहे ते कृतित्व देखील त्याच दिसलं पाहिजे अशा पद्धतीचं काम प्रशासनातल्या आमच्या सगळ्या सहकार्यांनी त्या ठिकाणी केलं पाहिजे हा कटाक्षाने प्रयत्न असतो आज इथे येत असताना जवळपास एक हजार चारशे वीस कोटी रुपयांची दहा ते अकरा कामाची भूमिपूजन उद्घाटन आपल्या सर्वांच्या साक्षीनं झाले असं मी जाहीर करतो काही ठिकाणी आम्ही स्वतःचा प्रयत्न केला आता पाच ठिकाणी आपण इथं तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं विसीच्या द्वारे ते उद्घाटन केली आणि त्याच्यातून आपण सादर इतक्या मूलभूत गरजा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मधी माझा सातत्याने सुरुवाती सांगत होते की दादा अमरावती महानगरपालिकेच्या बाबत शासनाने स्थगिती दिलेली दिले आहे त्याच्यामध्ये आम्ही खूप शिंदे साहेबांच्या काही डिपार्टमेंट त्यांच्याकडे त्यांनी त्याला स्थगिती दिली त्याबाबत मी मुख्यमंत्र्यांच्याकडे स्वतः जायचो पाठपुरावा करायचो तथा ती आपल्या महानगरपालिकेने कर आकारणी सॉफ्टवेअर मध्ये अद्याप दुरुस्ती झाली नसल्यामुळे जुन्याच दराने आकारणी दिले सुरू नाहीये त्याचा उल्लेख पण आता आमच्या सुभाताईनी केला आयुक्तांना मला सांगायचंय सचिनजींना कि बाबा आपण त्याच्यामध्ये लोकांना धोकायचे प्रश्न सोडवत असताना आमचं सॉफ्टवेअर जुन्या प्रकारचं नाहीये नवीन ना प्रकारचं आहे त्याच्यात आता इतकी टेक्नॉलॉजी बदललेली आहे आपण त्याच्यात दुरुस्ती करायला फार काही वेळ लागणार आहे असा भाग नाही मी पुन्हा ऑक्टोबर महिन्यामध्ये अमरावतीला हो येणार आहे त्यावेळेस मला माझ्या सचिन पहिलकर सांगायचंय सांगायचं आहे की कुठल्याही परिस्थितीत पुढच्या वेळेस यायच्या आधी तुम्ही मला आपल्या सदरची कारवाई जे काही सॉफ्टवेअरमध्ये आपल्याला काही दुरुस्ती करायची ती दुरुस्ती करून घ्या आणि आमच्या अमरावतीकारांना जुन्या दरांनीच त्यांची दिलं जातील अशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्याच्यात काही अडचण असेल तुमच्यावर तर मला सांगा मी ते मंत्रालयामध्ये बसून ते दूर करण्याचं आम्ही पण राज्यकर्ते म्हणून काम करत असताना हाच विचार करतो समाजाच्या घरी पदाना आम्हाला कशी मदत करता येईल त्याला आम्हाला तुम्हाला कसं आणता येईल त्याला येणाऱ्या अडचणी आम्हाला दूर कशा करता येईल आणि त्याच्यातलाच त्यांचा अर्थसंकल्प मी देत असताना अनेक महत्वाच्या गोष्टी मग त्याच्यामध्ये त्याच्यावरती माझी राखी योजना असेल त्याच्यामध्ये आमच्या गरीबांच्या मुलींना फ्री शिक्षण कॉलेजसाठी योजना असेल आमचे दहावी बारावीच्या नंतर मुला मुलींना स्टायपन द्यायचा प्रशिक्षणार्थींना वेतन द्यायचं ते सहा हजार आठ हजार दहा हजाराची स्कीम असेल अशा प्रकारच्या अनेक गोष्टी मोफत वीज माझ्या शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय असेल तसंच माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना आता पाच रुपये चालू सात रुपये करण्याचा सा निर्णय असेल किंवा वर्षाला तीन गॅस सिलेंडर आमच्या बावन्न लाख रुपयांना फ्री देण्याचा निर्णय असेल अशा कितीतरी गोष्टी किंवा दत्तपती दिली दत्तपती दिदीचाही कार्यक्रम मध्ये पंतप्रधानांच्या शुभ हस्ते झालेला आपण सगळ्यांनी बघितला महाराष्ट्रामध्ये अशा अनेक चांगले चांगल्या योजना आम्ही समाजाच्या करता त्या ठिकाणी राबवत अर्थात दिव्यांगांचं पण शिष्टमंडळ मला देखील व्यक्त करतो पण येत असताना अनेक घटक भेटत असतात अनेक अडचणी सांगत असतात अनेक समस्या त्यांच्या उभ्या राहिलेल्या असतात आणि त्यांना असं वाटतं की सरकारने आमच्या समस्या सोडवल्या पाहिजे आमच्या अडचणी दूर केल्या पाहिजेत हे शेवटी प्रत्येकाचं काम आहे आणि त्या पद्धतीनं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मंत्रिमंडळात सध्याही त्याच्यामध्ये लक्ष घालत असतो आज पुन्हा पत्रकार मित्रांनो एक नोंद घ्या नाहीतर आज सुरुवाती कोणते चौदाशे वीस कोटी रुपयाच्या का कामाची उद्याकडून भूमीपूर्ण अनेकटे अजित पवार चालू आहे पालकमंत्री नाही आणि झालं नाही आम्हीच ठरवलेलं आहे आता तुमच्यामध्ये आचारसंहिता राखी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे जण केले उद्या मुख्यमंत्री कुठे गेले तर तिथं असणारे जे महत्वाच्या गोष्टी असतील त्याची उद्घाटन आणि भूमिपूजन करायची आज पंतप्रधान पण एका ठिकाणून इथं रिबोर्टद्वारे अनेक प्रकारचे उद्घाटन भूमिपूजा करतात आज आम्ही पुण्यामध्ये देखील एस टी कॉलेज ग्राउंडला दहा भूमिपूजन उद्घाटन पंतप्रधानांच्या शुभ केली होती सांगायचं तात्पर्य की इमारती झालेल्या कामं झालेली काही पाई काम पाईपलाईन मध्ये काही काम सुरू करायची आहेत त्याची टेंडर झाली आहेत त्याची झालं की कामाला गती येते त्या दृष्टिकोनात ही सगळी कामं करण्याचा प्रयत्न आम्ही त्याच्या बाबतीमध्ये केलेला आहे